Hi family,
हाय.
हाय, मजेत.
कसे आहे तुम्ही सर्व?
मजेत.
आज आपलं काहीतरी वेगळं चॅलेंज होणार आहे. काय माहिती आहे का? नाही माहिती ना? हे बघा, नळी खायचं चॅलेंज आहे. अशी नळी खायची आहे तुम्हाला. सगळ्यात पहिली आपापलं पॅकेट फोडा नळीचं. ह्याला काय काय म्हणतात? कुठे कुठे अजून?
फुगण्या.
नळी.
बॉबी, बॉबी, कुठे कुठे बॉबी पण बोलतात त्याला.
कुठे कुठे? चार आणि का चार आमच्या जेवणामध्ये.
तर हे बघा, सगळ्यांना सेम आहे प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये. ओके, नंतर आपल्याला काही लफड नको. आताच तुम्हाला दिसतंय कोणामध्ये जास्त कमी वाटत असेल तर सांगा.
उंच
कल्याणी
नाही, बरोबर आहे.
उंच करून ठेवतो मी.
बरोबर आहे?
मोजून घ्या वाटलंच तर.
मोजून घ्या.
ओके.
हे बघ कसं ढीग लावून ठेवलंय.
चिटिंग नाही करायची आहे.
ए, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
चिटिंग तुम्ही चिटिंग करायला लागले.
मी ढीक करतो वरती.
ओके, आता हात मागे घ्या.
हा,
आणि आता सिंपल आहे, तुम्हाला ही खायची आहे, हात मागे करून तोंडाने खायची आहे.
खायचं आहे.
ओके, जो पहिला खाईल तो जिंकेल, ठीक आहे.
येस.
आणि जो शेवटचा खाईल तो पार्टी देईल आपल्याला.
हो.
ओ,
ओके, जो लास्ट येईल तो पार्टी देईल, ठीक आहे.
हात लावायचे नाही का वरती?
हां, प्रतीक सगळ्यात सगळ्यात मोठा कंटेंडर तर प्रतीकच आहे जिंकण्यामध्ये.
टॉप प्रतीक सेठ तर जिंकणार आहे.
नाही, मुश्किल आहे आता. थांबू सगळं आता. आता संपला पुन्हा सावळ्या.
बाल पक गए.
बाल गए.
नवलेश, तुला काय वाटते कोण जिंकेल?
हाँ, सेठ का ही मेरे को ज्यादा चान्स है.
सेठ सिरियस असतो असं म्हणतात सगळे जरा, नाही?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
ठीक आहे, ओके. कल्याणी, तुला काय वाटते कोण जिंकेल? सेठच जिंकेल. ताई, जिंकायचंय तुम्हाला.
हा, मला नाही
नाही, ताई तर बोलली की पहिलाच खाणार मी.
तुमची मुलगी आणि मुलगा बघतो व्हिडिओ, जिंकायचं त्यांच्यासाठी, ठीक आहे. हां, ओके, तर आपण सुरू करूया.
चलो.
3, 2 आणि अंपायर तयार आहे?
हो.
हां, ओके.
आई हसवायचं नाही, नाही तर हसायला लागलं तो हारला, हारणार.
का आई हसवतेस?
हा मग.
Okay, 3, 2, 1 and go. पहिल्या राऊंडला सुरुवात झालेली आहे. काय दिसतच नाही कोण काय करते.
अरे सावध तरी जा.
नवलेशला हसवा, नवलेश खायचं बंद कर. लागला हसायला. ए प्रथा, हे काय चाललंय बघून घे. ताई सगळ्या स्लो आहेत, ताई स्पीड वाढवा. प्रतीक संपत आला. प्रतीक आणि कल्याणीला हलायला जागाच नाही मिळत.
जातच नाही.
सँडविच झालाय कल्याणी त्याच्यामध्ये.
नॉलेज ओव्हर बाबा.
ह्या अँगलनी बघू आपण, बरोबर दिसेल आपल्याला.
नवलेश
जातच नाही आतमध्ये.
शेठ धक्का मारेल ना तुला. सावध सावध नवलेश.
हम्म, हम्म, हम्म.
ही बघ बघ. हे चिटिंग नाही प्रतीक, चिटिंग नाही. नवलेश हात सोडायचा नाही.
हम्म.
धक्का कशाला मारतात?
धक्काबुक्की मत करो. संपत आलाय प्रतीकचं, संपत आलाय.
हम्म.
मी तर अर्धा तर खाली.
हा पहिला राऊंड आहे, अजून एक राऊंड खेळायचा आहे आपल्याला.
किती अंगाला चिकटून राहिल्यात रे.
ताई तुमचा निभाव नाही लागणार याच्यामध्ये. हे बघ, हा बघा बघ.
नक्की खातायत का?
हम्म.
नवलेश काय
हम्म.
कल्याणी काय झालं, हार मानली?
तोंडात करून ठेवलं सगळं.
हे संपत आलं प्रतीकचं.
हम्म.
नवलेश शेठ बाबा, प्रतीक चिटिंग नाही, प्रतीक चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
हम्म.
आई चिटिंग करतोय बघ.
बघ ना, अंगाला चिकटून चिकटून चाललंय सगळं.
दादा जिंकणार.
हम्म.
खाली पडायचं पण खायचं.
हम्म.
खाली कोणाचं पडलंय?
ताई संपवा संपवा.
हार मानली, हार मानली.
काय बोलली?
खाली कोणाचं पडलंय?
हम्म.
अरे बापरे.
बापरे.
उगं पण आहे बघ.
हम्म.
नवलेश लवकर, नवलेश, नवलेश स्पीड.
अरे कशी कशाला मारतात?
हम्म.
त्यांच्या तोंडात का करू?
त्याच्या ताटात घुसेल नाही तर. संपवा संपवा कल्याणी, संपवायला लागेल सगळं. ताई संपवा.
ए टाळा हंपा टाळा.
टाय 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 प्रतीक टाय.
वा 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 वा.
पहिला राऊंडचा विनर आहे प्रतीक.
सेकंड.
बाकी आहे.
हे बघ असं खायला पाहिजे.
बाकी आहे बघ.
हे बघ
चार दे पुरा.
चाट दिया पुरा, चाट के खा गया. प्रतीक तुला कसं वाटते मग आज जिंकलास तू खूप वर्षांनी?
बरं वाटते, बरं वाटते तो.
भूक लागलेली का?
नाही, अजून एक राऊंड बाकी आहे ना, अजून एक राऊंड बाकी आहे, एक राऊंड बाकी आहे अजून.
खाल्ला होता की नाही रात्रीपासून काय?
बापरे.
आमचं झालं.
जातच नव्हता आतमध्ये.
तोंडामध्ये जमा करून ठेवलेला.
आई कसं वाटलं तुला हा राऊंड?
छान वाटतं, पण धक्क्या बुक्क्या मारतात, पडायची पाळी.
ताईने तर काय खाल्लंच नाही.
हो ना,
काय ताई, तुम्ही तर काय खाल्लंच नाही.
चावून चावून तोंड दुखायला लागलं.
अरे इकडे हे झालंय.
त्यासाठी प्रोफेशनल पाहिजे प्रतीक सारखा. आता दुसरं चॅलेंज आहे, त्यासाठी तुम्ही 5 मिनिटाचा ब्रेक घ्या, मग आपण दुसऱ्या राऊंडला भेटूया.
प्रथाला पण आवडलंय आणि हे वाळूमध्ये करतात, त्या काकाकडून आणलं आम्ही. नाही रे, वाळू नाही,
हा वालूमध्ये.
आवडीने खाते.
फ्राय नाही केलेले आहे, ते वाळूमधले आहेत. हे बघा, हे दुसरं एक आहे, दाखव. हे उडदाचं, हे पण छान आहे.
हे पण मस्त आहे. हे पण वाळूतलंच आहे.
चणे, शेंगदाणे, शेंगदाणे भाजतात ना वाळूमध्ये.
शेंगदाणे, चणे आणि वाटाणे पण.
अच्छा, आता मगाशी नव्हते चणे शेंगदाणे.
हो.
आणि प्रथाला बघा किती आवडलंय. कसं वाटलं आजचा चॅलेंज?
जीभ एकदम सोलली एकदम.
आता थोडं जेवायला गेल्यानंतर तिखट तिखट लागेल.
आता तुम्हाला गोड करतो ना मी, आहे ना आपल्याकडे पुढचा राऊंड आहे त्यासाठी. ताई हार नाही मानायची, हार नाही मानायची.
तयार हो.
कोणतरी जिंकणार आणि कोणतरी हरणारच ना.
गेल्या वर्षी बघा त्या काकांनी सगळ्यांना हरवलं होतं ग्रब अँड गॉसिपमध्ये.
हो. हा,
बर्गर बर्गर
हा, सगळी यंग मुलंही आणि ते 60 वर्षाचे काका.
भारीच टाइम आहे, स्टॅमिना भारी होता.
बर्गर खाल्ला होता.
कोणी जिंकू शकते, कोणी जिंकू शकते सांगता नाही येत, है ना. तर आपण आता चॅलेंज व्हिडिओ सुरू करणार. तसे रोजच्या रोज काय ना काय धमाल, टाइमपास, फॅमिली पण दिसेल तुम्हाला, जोडीला मजा पण येईल. काय प्रतीक? पण प्रतीक तो सिरियस वाटतोस रे, तसा जुना प्रतीक नाही वाटत आहे.
नाही रे, सिरियस कुठे रे, थोडं कामाचा लोड जास्त आहे त्यामुळेच, दुसरं काही नाही.
कामाचा लोड जास्त आहे. ओ
हा
हा, बरोबर बोलले.
हा बरोबर, बाबाची बाजू घेतली बघ,
बरोबर सांगते.
हा बोलते.
बाबाची बाजू घेते तू. प्रथा, प्रथा, हा
बाबांना देते.
दे मला, दे लगेच देईल ती, लगेच दे, दे ना, दे.
लगेच देते ती. नको नको खा. दे दे दे.
Thank you. अच्छा परत दिलं, दिलं ना, ते महत्वाचं आहे.
आई पाहायला लागेल.
या मंडळी, या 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 मंडळी, या या या. तर आता दुसरा राऊंड तुम्हाला तिखट लागला, असं झालं तसं झालं, म्हणून जरा गोड चॅलेंज आहे, गोड चॅलेंज.
आता गोड
अमूलचं मँगो आईस्क्रीम आणलंय प्रतीक, मँगो फ्लेवर आहे, सोपं आहे
मँगो आहे का?
हम्म.
बघ. कल्याणी, हा तुला सिरियस नाही वाटत आहे?
हा,
अजिबात नाही.
आहे ना, वाटू ना
चेहऱ्यावर नाही सिरियस टेन्शन.
टेन्शन. तर आपण आता 5 मिनिटं टेन्शन घालूया गेम खेळेपर्यंत, मग परत टेन्शन घे, ओके. <laughs> तर गेम सोपा आहे. समोर प्लेट आहे, प्लेटमध्ये एक कप आहे, कपमध्ये आहे मँगो आईस्क्रीम.
हे बघ, हे बघ, तिकडे तिकडे बघ काय चाललंय.
कुठे?
धक्का बुक्के त्यांच्या हाताच्या. हे बघ.
नाही, सेट धक्का मारतो ना, चिटिंग करतो म्हणून जिंकला, म्हणून जिंकला.
चिटिंग नाही करायचं प्रतीक, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, चिटिंग नाही केली पाहिजे.
मला असं दाबून ठेवलेलं असं आहे की
आता हे कसं करायचं सांगू मला.
हा, हात मागे घ्यायचा,
डायरेक्ट खायचं
घेतलं
घेतला सगळ्यांनी हात मागे घेतला, ते पण
नाही, पहिले खोलायचं ना.
नाही.
दातानेच.
जात नाही असं.
हा, मी पण ते पण जातो खोलायचं बरोबर.
हे असं खोलायचं, म्हणजे हे तुमच्या बाजूला करा, हा असं कर, म्हणजे खोलायला सोपं जाईल.
हा,
ओके, एवढं आपण देतो तुम्हाला. आणि बस खोलायचं आणि मग
सुरुवात करायची.
सुरू हो जाओ.
सुरुवात करायची. हात मागे, हा हात मागे
थंड नाही नाही, तो नाही, तो कुठे गेला असं फेकणार, तो कुठे
हे पण चाटून खायचं हा. नाही नाही, खायचं त्यात ते राहिलं नाही पाहिजे.
नाही,
जाईल काय माहिती.
नाही नाही, राहिलं नाही पाहिजे.
वरचं नका चाटू, त्याच्या आतमधलं चाटू शकता.
हा हा, तेच ना, ते बोलते वरच्या पटचाट.
हा ओके ओके, सगळेजण दिसत आहेत.
हा, Yes.
Okay, umpire ready?
हो, ready ready Ready.
Ready? Okay, third umpire,
अरे थोड्या पडवशील ना.
busy आहे.
third umpire ready का? दे दे.
तो खाण्यामध्ये भेजी आता.
नाही नाही, पैसे नाही.
देणार आणि परत घेणार. तर या चॅलेंजमध्ये एक फायदा होतो, पण सगळी फॅमिली पण दिसते आणि मजा पण येते, बरोबर ना?
मजा पण येतात, हसायला पण येतो ना.
रोजच्या रोज आपण तेच बघतो, काहीतरी वेगळं जरा थोडं हसायला. तर रोज आम्ही काहीतरी नवीन शोधून काढणार आहेत आमची टीम आल्यावर, रंजिता आणि सुनील.
बरोबर.
तर आता आपण सुरू करूया. 3 2 1.
हे चिटिंग आहे.
कुठे खोलला, कुठे खोलला, कुठे खोलला, कुठे
Cheating नाही, cheating नाही, cheating नाही. Okay, 3 2 1 go. Plate मध्ये ठेवायची परत आईस्क्रीम. नवलेश
मला कोण तुटलं?
काय तू प्रतीक मध्ये घुसलं. अरे बापरे, प्रतीक तर मध्ये घुसले. नवलेश दाखव दाखव तोंडाला.
अरे मला तर चालता येत नाही.
ताई कल्याणीचं हा, कल्याणीने पण भारी आयडिया केली. प्रतीक
अरे वा वा.
काय केली?
कल्याणीवाली आयडिया कर प्रतीक. थांब थांब, मदत करतो.
वाचला वाचला वाचला.
थांब थांब थांब, हे घे हे घे हे घे हे घे.
मंजूचं झाकणच ते उघडं टाकलं.
कल्याणीने आयडिया भारी केलाय. प्रतीक प्रतीक, अरे बापरे प्रतीक,
परत गेला, परत गेला.
उचल तो अखाच पडतोय. हा उचल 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 उचल. प्रतीक कल्याणी काय दाखव दाखव तोंड दाखव कल्याणी. प्रतीक काय आहे?
हे माझं काढून नाही.
ये बात नहीं, भगवान देख रहे सब एडिट करता था.
इस तो मजा आहे गेमची. अरे निघाला निघाला निघाला. अभी शेर आया मैदान में नवलेश.
माझा संपला.
काय झालं? चाट चाट चाट.
आहे आहे आहे.
ताई ताई तोंड दाखव. ताई बघू बघू ताई. एक नवलेश बघू, दिखाओ दिखाओ कैसे दिख रहे हो.
खत्म हो गया, खत्म.
प्रतीकचं कुठे आलंय बघ.
किती आवाज येतो यार, सोड सोड.
हे माझ्याकडे आलाच घेऊन तो हळूहळू.
हे संपलं माझं.
माझा पण संपला, माझा पण संपला, माझा पण संपला.
संपलं ताई कल्याणी का?
बघा माझ्या तर काही नाही मिळत, बघा काय
उचल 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 डबा उचल.
हे बघा काय नाही मिळत, बघा बघा चेक करा, काहीच नाही आहे.
थर्ड अंपायर चेक करू दे. मी तर खालीच बसलो होतो काय. हाय हाय कोपऱ्याला आहे थोडासा.
नाही ओ थोडासा कलर जास्त आहे.
कल्याणी आहे अजून आहे.
हा हा, तिला पण यायचं आहे.
ह्याच्यात नाही त्या तोंडामध्ये.
हे बघा संपला.
संपवा सगळा.
हे बापरे
हे आली बघ.
सगळं संपला.
यार, तोंडात जातच नव्हता लवकर.
नाही जात.
हे बघ, अजून बाकी आहे.
जात नाही बाहेर.
डब्बा तेढा करते असले माझ्या बघा, बरोबर गेला.
माझा माझा डबा बघा कसा झालाय. उलटा करायला गेली ना.
चपटा.
ती बघ, तिला किती टेन्शन, ती पण आली बघायला.
माझ्या तर दोन वेळा खाली पडला पण आईस्क्रीम पडला नाही एकदा पण.
आ, काय आहे? सुसू
मजा आली प्रति, मजा आली,
नाही ते झाकण अडकलं म्हणून मी जिंकलोच मी.
मजा आली ना?
हो हो, मजा आली.
हा? खूप.
तोंड धुवायला गेले.
तोंड व्हायला आलं पुढं.
कल्याण तुला,
माझं तर पूर्ण तोंड, नाका तोंडात सगळं गेलं होतं.
नवले तुला मजा आली का?
माझा तर दोन वेळा खाली पडला पण आईस्क्रीम पडला नाही खाली.
ताई तुम्ही संपवला का सगळं? मजा आली ना?
ते झाकण निघत झाकणाचा टोकन.
अरे पण तुमच्यापेक्षा कल्याणी हुशार असते, ती फटकन पाय म्हणजे.
पलटी करा, मी पलटी करा.
कल्याणीनी स्ट्रॅटजी बनवली होती आधीच, कळलं का?
हा.
ते प्रत्येक आम्ही जिंकल्यापासून नाही ना, थोडा त्याला पण चान्स पाहिजे ना.
मग मंजुरी खाल्लं का बरं?
सगळं
हो, मी पण संपवलं.
हो ना, संपलं ना.
या राऊंड मध्ये पूर्ण संपलं है ना?
मग जिंकला कोण पण?
हो, सगळ्यांनी संपवलं.
जिंकला नवलेश.
मी जिंकला.
तू जिंकला का?
आईस्क्रीम सेटचा ढाकण आतमध्ये गेला होता.
मग खरे तुम्ही दोन पहिल्या याच्यात तू आला ना,
हा.
हा, दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे बरोबर झाला.
त्याच्यात तू आला. मग आता जरा काहीतरी नाचा जरा, का बरं वाटेल.
आता पार्टी नवलेश देणार.
हा हा, जिंकला तो आज.
मी जिंकला तर मी पार्टी कसं ना, जो हरला त्याला पार्टी द्यायची ना
हा तूच देणार. नाही, मी बोललो होतो जो जिंकेल तो पार्टी देणार.
असा.
हा, दोघांनी मिळून पार्टी द्या.
अरे इतना खाया तो पूरा मग.
हा
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक.
हा, दोन जिंकले दोघं पार्टी द्या. त्या बिचारांकडून काय पार्टी घ्यायची?
हो, म्हणजे ते वाईट पाहिजे.
बिचारा बिचारा रे. हा?
मी हारली.
हा
हा, पार्टी कोण देणार, तुम्ही ना? हा.
वडापावची पार्टी द्या तुम्ही, जास्त काय नका देऊ, वडापावची द्या.
हा.
चालेल चालेल.
हा, तुम्हाला वडापाव, हा हरला असता त्याला, याला बिर्याणी, याला लॉलीपॉप.
ठोक ठोक.
ए टका टका टका. प्रथा तुला कसं वाटला गेम आजचा? ए प्रथा तुला कसं वाटलं? बूम वाटला? प्रतीकसाठी काल कमेंट होत्या, प्रतीक सिरियस असतो वगैरे वगैरे, तर असं काय नाही आहे, तो हाय तसाच आहे, फक्त जरा कामाचा लोड जास्त आहे, बरोबर?
जिम्मेदार व्यक्ती झाला ना आता.
जे प्रथाच्या जन्मापासून जिम्मेदार व्यक्ती झालाय, त्याला परत बनवू आपण हळूहळू, थोडं आणू त्याला.
हा, जिम्मेदार झाला ना.
तो थायलंडला जाऊन आल्यापासून जरा असं झाला वाटत नाही तुला?
हा, असं वाटतंय मला.
हा है ना, थायलंड मॅच्युअर होऊन गेला थायलंडला जाऊन, बरं.
थायलंड विदेश फिरवायला बस जरा.
आणि खूप जणांनी कमेंट केला की कल्याणी काय काम नाही करत, जेवण नाही करत, काय नाही करत. हा,
हा, कमेंट होत्या कालच्या व्हिडिओला भरपूर.
अरे बापरे.
हे काही बोलते.
हा, अच्छा.
तर अशा कमेंट होत्या. तर तुमच्या समोर फक्त 20 मिनिटं येतात, बाकी दिवसभराचा ऍक्टिव्हिटी येत नाही.
हो.
सगळेजण काम करतात, सगळे आहेत घरामध्ये काय. आणि मंजूताई काय काय करतात, मंजूताईचा रोल काय? मंजूताई ऑलराऊंडर आहे, जेवणाचं काम मंजूताईच आहे, सगळं जेवण वगैरे नाश्ता जेवण मंजूताई बनवतात.
म्हणजे ताईला पण विचारा.
कधी स्पेशल रेसिपी असली किंवा काय असलं ना तर आई बनवते, बरोबर.
हो हो.
आणि बाकी कल्याणीची रेसिपी आपण बघूच, तिला मी बोललो कालच काहीतरी बनव आणि सगळ्यांना दाखव कल्याणी काय करते, काय नवलेश, है ना?
बरोबर आहे, सगळं करत असतं काम, पण कसं टायमावर दिसत नाही असं.
जेव्हा कॅमेरा चालू होतो तेव्हा ती शाळेत असते,
आणि शाळेत असते, सकाळच्या शाळेत असते.
आता ते पण कसं आहे, पोरीला एक जण घेईल तर एक जण आपलं हे करेल ना, काय करायचं असलं ते करेल ना, बरोबर नाही?
सगळेजण आपापलं काम. हो ना,
एक जण पोरीला घ्यावं लागते, ती अजून लहान आहे ना, ते पण बघायला लागते.
बरोबर, खरी गोष्ट आहे. ही लहान आहे का?
लहान आहे तू? हो.
हा,
लाड आहे.
मग मी काय विचार करतो, दुबईला काय करायचं, मग कसं करायचं दुबईला यायचं?
दुबईला धावेल ती.
धावेल ना?
ते विमानात पण धावेल ती. अरे
स्विमिंग पूल मध्ये डायरेक्ट हे टाकायचं.
मला पण तेच वाटतंय.
फक्त जागेवर थांबणार नाही, एका जागेवर नाही थांबणार.
थांबू शकत नाही एका जागेवर आणि
बाकी
जरा
एका एका माणसाकडे थांबू शकत नाही.
नाहीच.
जरा जरा सोड, चालून बघूया, बघायचं आहे आज खूप.
बाबू उभी राहा.
जरा बघू कशी चालते.
चालो चालो.
आजा, ये इकडे.
ये ये,
ये ये.
मला नको देऊ, तू खा.
हे बंद करा.
ये लवकर इथे. प्रथा ये, प्रथा.
जा बाबाकडे जा.
ये ये.
प्रथा ये माझ्याकडे.
प्रथा
जा भूर जाऊ.
आता फास्ट चालेल.
ये ना, चालो चालो.
चला चला चला. घाबरते पण तेवढी.
चलो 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 चलो. आले आले आले.
तर रंजिताचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि रंजिता पडली होती आजारी.
लढते पण.
नवलेश, तुला काल सुट्टी होती ना, तू माहिती नव्हतं.
मला माहितीच नाही.
रंजिता आजारी झाली होती, ताप आला होता, सलाईन चढवली परवा. काल दर्शनाला गेली, दर्शन पण झालं. आज सकाळी अक्कलकोटला गेली, आता चालली गाणगापूरला आणि तिकडनं जाणार आहे तुळजापूरला, तुळजाभवानीच्या दर्शनाला, आणि रात्री ठाण्याला परत येणार. म्हणजे असा प्रकारे प्रवास आहे. तिला मी बोललो का बरं वाटत नसेल तर ये परत, पण ती म्हणजे नाही, सगळी दर्शन करून येणार.
करूनच येणार.
सलाईन लगाऊंगी लेकिन <laughs> दर्शन करके आऊंगी.
दर्शन करून येणार.
<laughs> काय माऊली, माऊली, ए माऊली,
हा?
माऊली, दे मला, दे मला, दे.
हा?
बिझी आहे खाण्यामध्ये.
दीदी सांगते मला का नाही चॅलेंज मध्ये घेत.
हा.
सकाळीच मला बोलली व्हिडिओ दाखवतात मला फक्त, मला का नाही घेत.
रविवारी असली का घेता येईल ना?
तिला बिचारायला सकाळी 8ला उठते, 9ला शाळेत जाते, 4ला येते, 5ला ट्युशनला जाते, 8 वाजता परत येते रात्री, 9 वाजता जेवून झोपली की परत सकाळी 8ला उठते.
साडेसात ट्युशनला येते.
तिच्याकडे वेळच मिळत नाही तिला अजिबात, है ना?
हो.
असं आहे आयुष्य. काय का बरोबर ना?
शेड.
शेर.
छोटा शेर.
तुला बाबा काहीतरी सांगतात बघ. बाबा.
ए प्रतीक, पण एक लास्ट गोष्ट मी मागे तुझ्याकडून, एक लगावले लिपस्टिकवर एक स्टेप झाली पाहिजे. एक लास्ट स्टेप, एक लास्ट स्टेप, म्हणजे प्रतीक परत बॅक आला असं सगळ्यांना वाटेल. एक लास्ट, एक लास्ट लगावले तू लिपस्टिक.
हा बरोबर आहे.
आता स्टेप विसरून गेलो
अभी हम लोग बुढ़े हो गए, अभी हम लोग बुढ़े हो गए.
नवले दिखाय का ना? ऐक ऐक, नीलमच्या मुलाच्या बारशाला तू नाचला का नाही?
आता थोडासा फक्त 2 मिनिटं.
हा, मग एक स्टेप नवलेश, आजा,
आता काय,
म्हणजे
लास्ट लास्ट, मग व्हिडिओ संपला.
एक नाना हो गया, पप्पा हो गया.
हा,
एक अभी नाना हो गया, एक पप्पा हो गया, अभी इतना बुढ़े हो गए.
दोनों बुढ़े, दोनों बुढ़े हो गए.
एक इधर मोठे बाबा हो गया.
नाचने का उम्र है क्या?
हा.
हा, लगावे लतूल.
तो हाँ, सेट सेट सिखाएगा.
हा, हिले लो आधा डिस्ट्रिक्ट असा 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 जिल्हा टॉप लागेलू असे असा जिल्हा टॉप लागेलू, कमरिया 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 तोरे काय आलो पालो लाली पाप लागेलू.
हाँ यार डिस्ट्रिक्ट ऐसा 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 टॉप लागेलू कमरिया करे लपालप लाली.
Pratik is back, परत आलेला आहे आपला शेट.
हा.
तर मंडळी मंडळी भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. काय ते घडलं तर तुम्हाला कळेलच काय.
हो.
आणि दुपारी 4 वाजता रोहन्स ब्लॉगवर. ओके प्रथा, बाय बाय कर सगळ्यांना. टाटा कर प्रथा, टाटा कर, बोल टाटा.
टाटा.
टाटा बोल.
टाटा.
बोल टाटा.
टाटा.
बोल ना.
बोल.
टाटा बटाटा टाटा.
टाटा.
टाटा बोल, टाटा बोल.
तोंडाने बोल, जीभ नको दाखवूस.
कधी कधीच बोलते ती पटकन.
मूड असल्यावर.
पप्पी घेते बघ.
फ्लाईंग किस दे सगळ्यांना, फ्लाईंग किस दे. कशी देते? हा, बाय बाय.
बाय कर.
Bye Bye.
bye.